मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप BC News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC News India.
उसके बावजूद कलेक्टर साहब टीवी पे झूठ बोल रहे हैं, झूठ पे झूठ। फिर हम फिर बहुत सताएंगे आपको।
घर जा रहा हूँ मैं उनके।
नहीं, पर आपने ये क्यों बताया कि वो दाई ट्रेनिंग में है, वो नर्स ये है? ये गलत नहीं बताना चाहिए सर।
आप चलो तो पहले।
बचाने के लिए क्या होता है? ये बात कितनी गलत है सर।
आप चलो तो पहले, घर तो भेज दो उनका।
नहीं, घर भी भेज देंगे, पर ये सब महिला है, उसके बावजूद आप कहते हैं कि हमने दाई को ट्रेनिंग दिया हुआ है, ये हुआ है।
एक पॉइंट पे पॉइंट, पहले उनके घर पे मूला बच्चा, इसके बाद next point, next point, next point, RH तक जाओ, चारों पॉइंट।
ये सब कुछ करिए, पर मेरी रिक्वेस्ट है आप दोनों से, मेरी उम्मीद है आप युवा साथी है और आप ही देश बदल सकते हैं। आप झूठ मत बोलिए बस।
मैडम, इसका सोल्यूशन मैं पूरा ढूंढ
सॉल्यूशन का मतलब बचाना नहीं होता।
बचाना नहीं, हम लोग इस पे व्यवस्थित ये करेंगे। आप चलो तो मैं घर
महिला को ट्रेनिंग के बाद बीच में बताइए।
नहीं, मुझे बहुत बुरा लगा सर, बहुत बुरा लगा।
पहले घर घर तो भेज दो।
हाँ चलिए, घर भेज देने के लिए कितना पैदल चलना पड़ेगा आपको भी? 9 दिवस नंतर तिची काळजी घ्यायची असते।
वैजापूरला।
तुम्ही म्हणता तिची डिलिव्हरी डेट 25 आहे, बरं सगळं माहिती नाही, सगळ्यांना वाचवा सर। तुम्ही असं म्हटलं तिची डिलिव्हरी डेट 25 होती आणि ती 21ला झाली, म्हणजे ती अर्ली झाली, म्हणजे काय सर, ही अपेक्षित होती।
मी आता
एक बार नाही, डॉक्टर काय म्हणतो, मेडिकल रिपोर्ट काय म्हणतो? कलेक्टर साहेब, आम्ही तुमच्याशी कधीच असं वागलो नाही, तुम्ही आमच्याशी असं वागायला नव्हतं पाहिजे, तुम्ही आदिवासींच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं। काय म्हणतो मेडिकल, काय म्हणतो माहिती का? मेडिकल काय म्हणतो माहिती का, की 9 दिवस आधी किंवा 9 दिवस नंतर डिलिव्हरी होते। तुम्हाला 25 तारीख जर असेल तर तुम्ही बुडीत मजुरी आधी देऊन का बोलवतात बायकांना? कारण 9 दिवस आधी किंवा 9 दिवस नंतर। तुम्ही 21ला झाली म्हणजे ती काय प्री नाही झाली सर।
देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो, तुमच्या समोरही तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, PHC मध्ये ते होते, PHCची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर PHCची वाहन घेऊन गेली. असं भरपूर काय काय लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तर नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळं वेगळं उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे, त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो. प्रसूती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं. याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठल्याही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही. आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर.